S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गेल्या आठवडाभरापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे तिलारी घाटात भूस्खलन होऊन रस्ता खचला आहे. यामुळे संभाव्य धोका लक्षात घेऊन एस टी बस सेवा सुरू करायला प्रशासन जबाबदारी घेण्यास तयार नाही. यामुळे तिलारी घाटातून एस टी बस सेवेसह वाहतूक पूर्णतः बंद होण्याची शक्यता अधिक आहे. गोवा दोडामार्ग, बेळगाव, चंदगड, कोल्हापूर, पुणे, हुबळी या ठिकाणी जाण्यासाठी जवळचा मार्ग असलेल्या तिलारी घाटातून मोठ्या प्रमाणात नियमबाह्य अवजड वाहने वाढली आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात वाढले. अवजड वाहने बंद करावीत असा अहवाल कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला होता. प्रवासी, विद्यार्थी, व्यापारी यांची गैरसोय लक्षात घेऊन गेल्या महिन्यात आमदार राजेश पाटील यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमवेत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. यावेळी दोडामार्ग तालुक्यातील वीजघर घाटीवडे येथील पुलाचे काम पूर्ण झाले की एस टी बस सेवा सुरू केली जाईल असे सांगितले होते. पूल वाहतूक करण्यास योग्य आहे असे पत्र दोडामार्ग बांधकाम विभागाने फक्त सावंतवाडी आगाराला दिले आहे, पण कोल्हापूर विभागाला पत्र दिलेले नाही. दोडामार्ग, चंदगड, गोवा येथील प्रवासी, विद्यार्थी, व्यापारी तिलारी घाटातून एस टी बससेवा सुरू होईल या प्रतीक्षेत असताना आता तिलारी घाटात भूस्खलन होऊन रस्ता खचला आहे. धोकादायक अपघात क्षेत्र, तीव्र उतार या ठिकाणी ही स्थिती नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झाली आहे. सद्यस्थितीत येथे काम करणे शक्य नाही. चंदगड बांधकाम विभागाने सावधानतेचा इशारा म्हणून येथे दगड ठेवून रिबीन बांधले आहेत. यामुळे तिलारी घाटातून धोका लक्षात घेऊन एस टी बससेवा सुरू करायला प्रशासन राजी नाही. एकतीस ऑक्टोबरपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यावर प्रशासन ठाम आहे. त्यामुळे मोठ्या गैरसोयीचा सामना नागरिकांना एस टी अभावी करावा लागणार आहे.